देवेंद्र फडणवीस इव्हिएम सीएम आहेत: प्रणिती शिंदे. काही वेळापूर्वी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे. यावेळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काहीतरी गडबड झाली आहे, असा थेट आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
सगळे कामं त्या ठिकाणी एक परिपत्रक आहे, त्याच्यात पण काही क्लॉजेस आहेत. जल जीवन मिशनची कामं बंद आहेत. प्राईम मिनिस्टर
दिसत नाही किंवा ग्रामस्थ विरोधात दिसत नाही. नेमकं काय असं झालं की मराठवाड्याची लढाई सुरू
नाही, तुम्ही बघा, प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात दबाव आहे. म्हणजे आम्ही जेव्हा प्रशासनाकडे जातो आमच्या मागण्या घेऊन, नाही नाही असं नाही आहे, असं नाही आहे, आणि एवढे पुरावे दाखवतात की बघा बघा एवढं पारदर्शक आहे, पण नाही 100% प्रूफ. नाही, तुम्ही सांगा.
तुम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयाकडून तुम्हाला?
हो, आम्ही आणि म्हेत्रे साहेब आणि प्रदेशचे जवळजवळ आमचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण, आम्ही सर्वजण मुंबई हायकोर्टामध्ये कॅवेट दाखल केलेले आहे. आता त्याच्या तारखा चालू आहेत आणि निश्चित 100चा आमचा सगळ्यांचा आकडा आहे. त्याकरता एक टेबल वेगळं बसवणार आहे, एक तीन बेंचचं टेबल बसणार आहे आणि तिथं 6 महिन्याच्या त्याचा निकाल लागेल अशी आम्हाला सगळ्याला अपेक्षा आहे.
बेंच बेंच बेंच.
पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन विजयी उमेदवारांनी तक्रारी केल्या होत्या आणि ते मागे घेत आहेत. म्हणजे राष्ट्रवादी कुठेतरी असं म्हणजे धक्का मारते आणि परत बॅकफुटला येते असं वाटतं.
नाही नाही, महाविकास आघाडी या लढाईत सगळीकडे आहे. आणि तुम्ही बघा एक ऑब्झर्वेशन, जिथे बीजेपी होती डायरेक्ट कॉन्टेस्ट,
एक एक मुद्दाम सांगण्यासाठी.
छोटे राज्य काढायचे आणि मोठे राज्य काढून घ्यायचं काम आहे.
हा, ते सोडतात मुद्दाम असं.
म्हणजे असं होतं.
होतंय.
हा, होतं की आता तुम्ही
ते बरोबर
छोटे
नाही, आता तुम्ही म्हणला आता.
स्ट्रॅटेजिकली ते करतात.
हे आमच्या तुमच्यासारख्याला दाखवासाठीच आहे. छोटे राज्य घ्यायचे आणि मोठे राज्य काढायचे.
सत्ता होगी बीजेपी की अशी घोषणा केली जाते बीजेपी कडून. पुन्हा ईव्हीएमचा वापर करून स्थानिक स्वराज्य संस्था ते काबीज करण्याच्या मानसिकतेत आहेत असं वाटत नाही का? या घोषणेनंतर पुन्हा तुम्ही तोच प्रश्न विचारतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस ही बायकॉट करणार का?
जो एन्काउंटर झालेला आहे त्यामध्ये अक्षय शिंदेंनी जो लैंगिक अत्याचार आहे तो केलेलाच नाही आणि ज्यांनी केलाय त्यांना वाचवण्यासाठी हा प्रकार केला जातोय असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय. कितपत तथ्य वाटतं?
का ते अजूनही त्याच्यावर इन्क्वायरी चालू आहे. आणि मुळात तुम्ही बघा ज्या संस्थेमध्ये हे झालं,
आज महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी अगोदर कुठेतरी फुटताना दिसते आणि वेगळी होताना दिसते.
नाही अजिबात नाही. I think आम्ही सगळे एक आहोत. हे अजून डिक्लेअर पण करत नाही आहेत. आज 3.5 वर्ष डिले झाला आहे. तुम्ही विचार करा, आज महानगरपालिका ही तिथे कारभार सगळा बेभरोसा चालला आहे. आज आपल्याकडे जलवाहिनीचं काम नोव्हेंबरमध्ये होणार होतं, आज 4 महिने पुढे, 3-4 महिने पुढे आलं आहे. अजूनही तीच उत्तरं मिळतात ॲक्विजिशन हे. आपल्याकडे आज पाण्याचा तुटवडा होणार आहे सोलापूर शहरात आणि अजूनही या लोकांना जाग. अजून किती तुम्ही लोकांसोबत खेळणार आहात, अजून किती तुम्ही लोकांना वेठीस धरणार आहात? फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी तुम्ही हे करत आहात. हे अतिशय ही गंभीर गोष्ट आहे आणि त्याचा आम्ही निषेध करत आहोत.
तीच राज्य सरकार एसटीची भाडेवाढ मात्र करते. 15% एसटीची भाडेवाढ सुरू झालेली आहे. याच्याकडे कशा पद्धतीने बघायचं?
नाही, सगळीकडेच तुम्ही बघा महागाई वाढली आहे, उज्ज्वला योजना बंद करण्यात आली आहे, STची भाडेवाढ झाली आहे, रस्त्यांची कामं प्रलंबित आहेत, पीक विमा अजून मिळाला नाही, अतिवृष्टीचे पैसे
ते आरक्षण मागतायत. देवेंद्र फडणवीस ते आरक्षण देतील अशी अपेक्षा सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. वाटतं का मिळायला ओबीसी?
मागच्या वेळेस झालं नाही आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात सगळं मतदान गेलं.
विदेशात जाऊन गुंतवणूक थोडं हे करायचं गाजावाजा अशी टीका होत आहे.
हे सगळं ऑन पेपर आहे आणि गुंतवणूक सगळी जेवढी महाराष्ट्राला मंजूर होती ती सगळी गुजरातला गेली आहे, हे स्पष्ट आहे तुम्हाला पण.
बॅनरबाजी करण्यात आली, हुल्लडबाजी सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आली, पोलीस प्रशासनासोबत त्या ठिकाणी वादावादी सुद्धा झाली. त्यानंतर तो बॅनर काढण्यात आला आणि नंतरला पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून पुन्हा एकदा बॅनर त्या ठिकाणी लावण्यात आला, तो अद्यापही काढण्यात आलेला नाही.
बीजेपीच्या लोकांना
मागच्या आठवड्याभरामध्ये दोन दोन तीन तीन अपघात जळवात होत आहेत, चिमुकल्यांचे जीव जात आहेत, मात्र अजूनही शहरामध्ये अवैध पद्धतीने वाहतूक सुरू आहे. वाळू टँकर पालकमंत्र्यांनी विधान केलं, मी वाळूसाठी परवानगी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की कारवाई करू नका. या सगळ्याकडे कशा पद्धतीने बघता जळवाहतुकीचा मुद्दा आणि पालकमंत्र्यांचा विषय?
पण 4 तासाच्या दौऱ्यामध्ये पालकमंत्र्यांनी 100 दिवसात विमानसेवा सुरू करू असं म्हणाले.
तुम्ही विमानतळाचं उद्घाटन हे आपण 20 वेळा बघितलं असेल, विमानसेवा सुरू होणार आहे हे 20 वेळा ऐकलं असेल.